डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठासह संलग्न महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विद्यार्थ्यांनी सेनेतर्फे विद्यापीठातील वाय पाईप ते प्रशासकीय इमारतीदरम्यान शुक्रवारी मोर्चा काढला. प्रशासकीय इमारतीपर्यंत मोर्चा पोहोचवल्यानंतर पंधरा मागण्यांचे निवेदन कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांना देण्यात आले.
यावेळी मनविसेचे पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या समस्यांवर कारवाईची मागणी केल्याचे सरचिटणीस राजीव जावळीकर यांनी सांगितले. मनविसेतर्फे कुलगुरुंना दिलेल्या निवेदनात धाराशिव येथील उपकेंद्रात नवीन वसतिगृहाची उभारणी करावी, बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई येथे विद्यापीठाची पंचवीस एकर जमीन आहे, त्यातील कौशल्य विकास केंद्र सुरू करावे, घनसावंगी येथील मॉडेल कॉलेजमध्ये भौतिक सुविधा पुरवाव्यात, ग्रंथ व अभ्यासिका परिसरात स्वतंत्र भोजन कक्षाची निर्मिती करावी, प्रत्येक विभागात दहा संगणकांची प्रयोगशाळा मंजूर करावी, कमवा व शिका योजनेच्या मानधनात वाढ करावी, वसतिगृहातील स्वच्छता दररोज करावी इत्यादी मागण्यांचा समावेश होता. मोर्चात राजीव जावळीकर, मंगेश साळवे, शुभम नवले, रितेश देवरे, अविनाश साळवे, किरण साठे, मनोज कुंडेकर, राहुल ठाकूर, गणेश काळे, निलेश जाधव, बाळासाहेब काळे, अतुल धनेधर, भागवत बडे हे होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.